अहो, बाहेर एक नाही पाऊस पडालाय. खरं सांगा, तुम्हाला ड्रिंक करू वाटली की?
हो.
थांबा, मी तुमच्यासाठी एक ना एक पॅक बनवते आणि सोबत चकनाला एक ना झणझणीत चिकन बनवते.
हा. हे ऐक की, माझे सगळे मित्र ना गोव्याला फिरायला चलेत, मला पण चल म्हणाय, जाऊ कस करू?
अहो, मग जा की, मस्त आठ दहा दिवस एन्जॉय करा आणि मला एक नाही माहेरी सोडा. थांबा, मी तुमच्या एक ना बॅग पॅक करते.
हा, हो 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 हो.
कोण होय हो?
ती माझी शाळेची मैत्रीण आहे का कल्पना, ती होय.
हा, बरं, मग तिला फोनवरच का बोलायला? या रविवारी तिला आपल्या घरी बोलवा, मस्त जेवायला करू.
हा, हे ऐक की, ताई आणि तिचे मुलं आठ दिवसासाठी आपल्या घरी राहायला आले तर.
अहो, येऊ द्या की मग, चांगलंच आहे की, तेवढंच आपल्याला बी करमल. हा, हॅलो सासूबाई, ताई आणि मुलं आले तर आठ दिवसासाठी, तुम्ही बी या, त्याला चांगलं वाटेल.
हे ऐक की, मला पैशाची गरज आहे थोडी.
थांबा, हे घ्या सगळे हकना, माझी संग मोडून खा आणि कमी पडत असतील तर सांगा, माझी एक किडनी विकते.